हाय फ्रेंड, मी बोडके नर्सिंग आपल्या सर्वांचं माझ्या Mister Bodke या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला वर्ग दहावी भाग 1 मधला दुसरा धडा वर्गसमीकरण कसे सोडवले जाते ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. ते सूत्राचा उपयोग करून कसे पद्धतीने वर्गसमीकरण सोडवले जाते आज तुम्हाला ते सांगणार आहे. पहा, आपल्याला एखादं समीकरण दिलेलं आहे. कोणतं समीकरण दिलेलं आहे? एक्सचा वर्ग प्लस 6x plus 5 बरोबर 0. हा एक आपल्याला समीकरण दिलेलं आहे. या समीकरणावरून आपल्याला काय करायचं आहे? सूत्राचा वापर करून वर्गसमीकरण सोडवा म्हटलं आहे. आता सूत्राचा उपयोग करून म्हणजे आता सूत्राचा उपयोग म्हणजे सूत्र कोणतं वापरायचं त्या ठिकाणी आपल्याला सूत्र माहीत पाहिजे. तो सूत्र कोणता आहे? एक्स बरोबर minus b plus or minus वर्गमुळात बीचा वर्ग मायनस 4ac छेद 2a. X बरोबर minus b plus or minus वर्गमुळात बीचा वर्ग मायनस 4ac छेद 2a. या सूत्राचा उपयोग करून आपल्याला वर्गसमीकरण सोडवायचं आहे. म्हणजेच या सूत्राचा उपयोग करून कसं सोडवलं जाते? इथं बी दिलेलं आहे, इथं ए दिलेलं आहे, सी म्हणजे एबीसीच्या किमती दिलेल्या आहेत. एबीसी दिसू लागलं. आपल्याला पहिल्यांदा काय करावं लागेल? एबीसीच्या किमती आपल्याला या समीकरणावरून आपल्याला माहीत करून घ्यावं लागेल. आता ते माहीत कसं करून घ्यायचं पहा, आपल्याला ए एक्सचा वर्ग प्लस बी एक्स प्लस सी बरोबर 0 हा एक आपल्याला सामान्य रूपाचं सूत्र दिलेलं आहे. ए एक्सचा वर्ग plus b x plus c बरोबर 0. या सामान्य रूपाच्या सूत्राशी तुलना करून आपल्याला ए बी सीच्या किमती आपल्याला मिळवायच्या आहेत, म्हणजे काढायच्या आहेत. ए बी सीच्या किमती या सूत्रावरून आपल्याला काढल्यानंतर या सूत्रामध्ये आपल्याला ठेवून टाकून द्यायचं आहे. त्याच्यावरून आपल्याला एक्सची किंमत मिळून जाईल. काय करायचं, आपल्याला एक समीकरण दिलेलं आहे, ए एक्सचा वर्ग प्लस 6x plus 5 बरोबर 0. आता मी सांगितलं तुम्हाला, काय सांगितलं, सामान्य रूपाच्या सूत्राशी तुलना करायचं. कसं करायचं पहा, ए एक्सचा वर्ग plus b x plus c बरोबर 0. त्यानंतर काय करायचं? शी तुलना करून, शी तुलना करून, शी तुलना करून पहा, ए एक्सचा वर्ग plus b x plus c बरोबर 0. शी तुलना करू कशासोबत? या समीकरणासोबत तुलना करायची आहे. पहा, त्यानंतर काय करायचं? ए एक्सचा वर्ग म्हणजे एक्सचा वर्ग, एक्सचा सहगुणक काय आहे? काही नाही म्हणजे किती असतो? 1 असतो. म्हणजे ए ची किंमत आपल्याला मिळाली 1. त्यासोबत बी बरोबर, इथे बी बरोबर बी एक्स आहे, म्हणजे इथे काय आहे? 6x, म्हणजे बी ची किंमत काय निघाली आपल्याला? 6. त्यासोबत सी बरोबर प्लस सी, सी बरोबर काय येतं? 5. अशा पद्धतीने आपल्याला ए बी सीच्या किमती मिळाले आहे. त्यानंतर आपल्याला म्हणून बीचा वर्ग मायनस 4ac, पहिल्यांदा एची किंमत काढून घ्यावा लागेल, कारण की हा आपल्याला सूत्रामध्ये दिलेला आहे. पहा, बीचा वर्ग म्हणजेच 6चा वर्ग मायनसला मायनस 4ला 4 गुणिले एची किंमत म्हणजेच 1 गुणिले सी म्हणजे 5. पहा, ठेवून याच्यामध्ये ठेवलं. त्यानंतर पहा काय करायचं? 6चा वर्ग 36 मायनसला मायनस 4 1 4, 4 पंचे 20 आलं. 6चा वर्ग 36 मायनसला मायनस 4 1 4, 4 पंचे 20 दिलेलं. त्यानंतर बरोबर 36 मधून 20 गेले किती राहतात? 16. पहा, त्यानंतर बीचा वर्ग मायनस 4ac आपल्याला मिळाला. आता आपण काय लिहायचं? सूत्र लिहायचं. म्हणून x बरोबर minus b plus or minus वर्गमुळात बीचा वर्ग मायनस 4ac छेद 2a लिहून घेतलं सूत्र. त्यानंतर आता किमती ठेवायची, ABCच्या किमती ठेवायचं, म्हणजेच एक्स बरोबर मायनस बी, मायनस बी म्हणजे मायनसला मायनस, बी म्हणजे बीची किंमत काय मिळाली आपल्याला 6. त्यानंतर प्लस ऑर मायनसला प्लस ऑर मायनस वर्गमुळात बीचा वर्ग मायनस 4 AC, आपल्याला किंमत दिलेली आपण काढून घेतलेली आहे. बीचा वर्ग मायनस 4 AC बरोबर काय निघालं 16. म्हणजे याच्या ठिकाणी आपण काय ठेवायचं 16 ठेवायचं. त्यानंतर छेद 2ला 2 गुणिले ए, ए म्हणजे एची किंमत किती आहे आपल्याकडं 1 आहे. त्यानंतर पुढे त्यानंतर आता हे काढून घ्यायचं, कसं काढायचं, एक्स बरोबर मायनस 6 प्लस ऑर मायनस वर्गमुळात 16 दिलेलं आहे, वर्गमुळाच्या बाहेर निघाल्यानंतर काय होते 4 छेद बे एक बे, बे एक बे, 4 कसा आला, वर्गमुळात किती आहे 16, 16चं वर्गमूळ काय आहे 4 आहे, म्हणून 4 आला. आता पहा इथं प्लस ऑर मायनस दिलेलं आहे, आपल्याला याला वेगळं करून घ्यावं लागेल. कसं करायचं पहा, एक्स बरोबर मायनस 6 प्लस 4 छेद 2 किंवा एक्स बरोबर मायनस 6 मायनस 4 छेद 2. आलं लक्षात? प्लस ऑर मायनस असल्यामुळे एक वेळेस प्लस एक वेळेस मायनस केलं. पुढं हे सोडून घ्यायचं, एक्स बरोबर प्लस ऑर मायनस म्हणजे 6 मधून 4 गेले मायनस 2 छेद 2. पहा 6 मधून 4 गेले 2 उरतात. मोठ्या संख्येचं चिन्ह कोणतं आहे मायनस आहे, म्हणून मायनस आलं. त्यानंतर एकट व्हायचं, बे एक बे बे एक बे, म्हणजेच एक्स बरोबर काय मिळालं आपल्याला मायनस 1 मिळाला. एक्स बरोबर काय मिळाला मायनस 1. त्यानंतर इथं एक्स बरोबर पहा मायनस मायनस प्लस होतो आणि उत्तरात मायनस लिहितात, म्हणजे मायनस 6 प्लस 4 10 झाले छेद 2. आता याला कटवायचं, बे एक बे बे पंचे 10, म्हणजेच एक्स बरोबर मायनस 5.
एक्स बरोबर काय मिळाला? -5. मायनस का आला? कारण इथं मायनस होता, मायनस होता म्हणून मायनस आला. आलं लक्षात? अशा पद्धतीने सूत्राचा उपयोग करून आपल्याला वर्गसमीकरण काढायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.